बैलाने दाखवला का चांगली वाडी मारून की बैल कसं पळतो, काय पळतो ते. पण तर एक दोन नाही तर आमचा पूर्ण ग्रुप आहे, आमची ग्रुपची एकत्रता आहे, जे आम्ही सगळेजण येऊन एकत्रित नियोजन करतो बैला.
मैदानाचा आदर्श ठेवून पुढे त्यांनी त्यांच्या मैदानाची अशी रूपरेखा त्यांनी आखावी.
पण खूप जणांची इच्छा होती की आपला सप्त हिंदकेसरी भारतला बघायची इच्छा होती या मैदान.
बैलाला काहीतरी प्रॉब्लेम आहे, थोडा आजारी आहे बैल, त्यामुळे बैल मैदानात आणत नाही आम्ही.
जो भारत तुम्ही ओरिजिनल जो बघत होतात आधीपासून, जो ना म्हणजे ज्यांचे नावारूपास नव्हते त्या बैलाने देखील त्या बैलाने नावारूपास आणलंय.
तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या समोर आहे महाराष्ट्राचा लाडका योगी 4 टाइम 2. म्हणजे नक्कीच योगी हा नंदी दादांच्या दावणीला असो आणि खूप सारं नाव आपल्याला बघायला भेटतो. आज मोठ्या मोठ्या पैरांमध्ये आपल्याला हा योगी बघायला भेटतो. तर नमस्कार दादा.
नमस्कार.
सर्वप्रथम परिचय द्या आपला.
माझं नाव वेदांत सारंग. योगी आमचा बैल सध्या आज आमच्या योगीची शर्यत झाली. आमच्यासोबत शिरसोडीवाल्यांचा चंदर बैल पळाला. चांगली गाडी झाली, घासाघासच गाडी आली, पण चांगली बैल आमचा बैल म्हणजे आज बैलाने दाखवला का चांगली वाडी मारून की बैल कसं पळतो, काय पळतो ते.
दादा काय सांगताय, आज आपला हा नंदी खूप जास्त नाव करतोय आणि नक्कीच या नावामागे म्हणजे प्रत्येकाला एक प्रश्न पडलेला असतो की हा नंदी एवढं पळतोय, कोणाच्या नावाने पळतो म्हणून.
सध्या आमची जी गाडी आहे हे आमचे शेठ आहेत, त्यांचा मुलगा आहे शिवांश रोहन कोंडिलकर आणि पंढरी जीवन पंढरी भोईर यांच्या नावाने ही गाडी पळते. आणि आपलं पूर्ण गाव आहे कुळगाव आगराळी बदलापूर, यांचं पूर्ण गावाचं नाव लावतो.
तर नक्कीच दादा, आज एक मानाचं मैदान म्हणजेच आपला हा देसाईचा सावली मैदान, काय सांगाल मैदानाबद्दल, कशी काय त्यांनी म्हणजे संपूर्ण नियोजन केलेलं, काय सांगताय मैदानाबद्दल?
एकदम पारदर्शक असं मैदान होतं, सुंदर मैदान होतं त्यांचं. आणि निकालामध्ये म्हणजे निकाल असू द्या नाहीतर खालती सुट्टीला असू द्या, एकदम सुंदर नियोजन होतं त्यांचं. सगळ्या कोणाला म्हणजे कोणाची गैरसोय नाही झाली आजच्या मैदानात, एकदम पारदर्शक मैदान झालं. स्क्रीन असू दे, बैलाला बघायला, प्रेक्षकांना बघायला असू दे, सगळ्या गोष्टीत त्यांनी नियोजन चांगलं होतं, परफेक्ट होतं एकदम.
नक्कीच दादा, जेमतेम 90% बॅरिकेशन तसेच 150 पेक्षा जास्त व्हॉलेंटियर्स याच्यानी संपूर्ण त्यांनी म्हणजे हा आपला जी बैलप्रेमी सेवाभावी संस्था आहे ना, कमिटी आहे ना, त्यांच्याकडनं मागून घेतलेला हा मैदान होता आणि नक्कीच परंपरागत चालत आलेला हा मैदान जेमतेम 51 वर्ष पूर्ण झालीत. कसं वाटलं दादा शर्यत करून या मैदानामध्ये तुम्हाला?
नाही, किती काय आलं तरी मानाचा देसाईचं मानाचं मैदान आहे. खूप म्हणजे छान वाटलं. आमचा बैल देखील आज म्हणजे चांगलाच पळाला आणि मैदानच पारदर्शक होता, चांगलं सुंदर मैदान होतं, त्याच्यामुळे काय वादच नाही. मैदानाबद्दल जेवढं बोलू तेवढं कमीच आहे.
नक्कीच दादा, आता आपण येऊया आजच्या शर्यतीकडे. नक्कीच आज चांगली शर्यत झाली, म्हणजे एकदम सुतामध्ये झाली. योगीने पण जोर लावला आणि पैरा पैरा कोण होता आज आपला?
आज आपल्याला पैरा शिरसोडीवाल्यांचा चंदर बैल होता. तो देखील बैल म्हणजे खूप चांगला पळाला. आज मुंबईमध्ये त्याचा पहिली शर्यत होती त्याची आणि एकदम सुंदर बैल पळाला. आमच्या बैलाला एकदम पुरेपूर साथ दिली बैलाने.
तर दादा, पैराचं वगैरे नियोजन कसं झालं आपलं?
आज आमचा पैऱ्याचं नियोजन म्हणजे आमचं संपूर्ण एक गाव आहे, कुळगाव बदलापूर आगराळी. पहिल्याचं नियोजन म्हणजे कोणता एक दोन नाही, तर आमचा पूर्ण ग्रुप आहे. आमची ग्रुपची एकत्रता आहे, जे आम्ही सगळेजण येऊन एकत्रित नियोजन करतो बैलाचं.
नक्कीच दादा, आज तुमच्या सोबत बघतोय खूप सारी छोटे असो किंवा मोठे असो, खूप जास्त मित्रांचा साथ लाभलेला आहे तुम्हाला. शर्यतीनंतर जल्लोषाला बोला किंवा बैलाच्या नियोजनाला बोला, एवढी सगळी पोरं असतात, काय बोलता त्यांच्याबद्दल?
बैलाच्या नियोजनाच्या बाबतीत बोलाल नाही तर सपोर्टच्या बाबतीत बोलाल तर आमच्या घरातले जे लेडीज असू देत, म्हणजे आमच्या बहिणी असू दे, नाही तर आई बहिणी कोणी असू दे, सर्वजणांचा आम्हाला पुरेपूर सपोर्ट आहे. त्यांना जरी शरद जरी असली तरी त्यांचीसुद्धा उत्सुकता असते. आता देखील ते सर्वजणी लाईव्ह बघत असतील. सगळा आमचा म्हणजे संपूर्ण जो परिवार आहे, सर्वजण आमचा हा एक परिवार आहे, जे सर्वजण लाईव्ह कंटिन्यू बघत असतात, सपोर्ट असतो पूर्णतः.
तर काय बोलाल आणखी, तुमचे म्हणजे पाहुणे मंडळी असतील किंवा योगीचे फॅन्स असतील त्यांच्याबद्दल काय सांगाल?
आज लांबून म्हणजे आमच्या शेजारच्या गावातले महामित्र आहे रोहन संतोष म्हात्रे, यांचे वडील आहेत आज संतोष म्हात्रे, हे देखील इथे आज लांबून त्यांच्या परिवारासहित इथे शर्यत बघायला आलेले आहेत. त्यांना देखील म्हणजे दोन शब्द बोलत आहे.
तर नक्कीच दादा, काय सांगाल, आपला योगी बैल गुलालात राहिला, देसाईचा मानाचं मैदान, त्या त्या मैदान म्हणजे प्रत्येकाची इच्छा असते की गुलालात राहायची. नक्कीच आज योगीने देखील गुलाल मिळवला, कसं वाटतंय तुम्हाला?
माझा योगीचं नाव ऐकून होतो, तर योगी खूप छान पळतोय. माझा मुलगा सांगायचा मला का पप्पा तुम्ही एकदा तरी या बघायला, तर मी आज आवर्जून म्हणजे वेळ काढून आलो देसाईचा मैदान बघायला. पण योगीचं जे पळणं बघितलं तर मन एकदम समाधान झालं. आणि असा जर पळत असेल तर तो नक्कीच पुढे त्याला वाटचाल चांगली भेटेल आणि नक्कीच तो टॉपची गाडी मारेल.
नक्कीच दादा, खूप आशा आहेत आपल्याला या नंदीपासून. काय सांगताय, हा मानाचं मैदान कधीपासून बघताय तुम्ही हा जो देसाईचा मैदान आहे हा?
देसाईचा मैदान अगोदर बघा खूप म्हणजे अगोदर बघायचो, पण मधल्या पिरियडमध्ये गॅप पडल्यामुळे आज बऱ्याच वर्षांना आलोय मी. त्याच्यातल्या त्यात योगीचं नाव ऐकलं होतं, बोलो चला आज जाऊया, तर सुंदर जोडी बघायला भेटली आणि मन एकदम समाधान झालं म्हणजे.
तर नक्कीच दादा, आज एवढी सगळी पब्लिक वेलात वेल काढून, म्हणजे 26 जानेवारी म्हणजे सुट्टीचा दिवस, नक्कीच प्रजासत्ताक दिनानिमित्त ही स्पर्धा म्हणजे आपल्या बोलायला गेले तर जशी विठुरायाची पंढरी कशी, तशी शेतकऱ्याची ही पंढरीच आहे.
बरोबर.
एक मेळावा लागलेला आणि एवढी सगळी पब्लिक सगळं मॅनेज करून त्यांनी मस्त नियोजन केलेलं होतं. कसं वाटलं तुम्हाला नियोजन वगैरे?
नियोजनाच्या बाबतीत मानलं पाहिजे. मी आता इतर ठिकाणी पण अड्डे बघितलेत, पण नियोजनाच्या बाबतीत बघितलं तर अर्धी पब्लिक तर मैदानात असते. तर जेव्हा बैल पळतात तेव्हा ते बैलांना अडथळा येतो, मग ते कसे पळणार? पण या लोकांचं नियोजन बघून, यांचे सर्व व्हॉलेंटियर वगैरे बघून यांचं एकदम व्यवस्थित वाटलं की शेवट परत कुठे ग्राउंडमध्ये माणूस नव्हता.
एकदम सुंदर म्हणजे झालं आणि बैलाला मनसोक्त पळायला भेटतंय.
नक्कीच दादा, आणखी काय बोलताय? कारण का मला तरी वाटतं तुम्ही शर्यती क्षेत्रामध्ये खूप कमी वेळा आलात, बरोबर ना?
बरोबर बरोबर.
कारण का आज म्हणजे जे कोणी शर्यती क्षेत्रामध्ये येतात त्यांना तर नेहमीचा अनुभव असतो, पण तुमच्या तोंडून या मैदानाबद्दल चांगले शब्द ऐकून मला पण चांगलं वाटतं की आपला शर्यती क्षेत्र कुठेतरी चांगला होत चाललंय, कुठेतरी सोन्याचे दिवस येत चाललंय. काय सांगाल शर्यती शौकीनांना की आपण तुमच्या मते कसं आपण शर्यती केलं पाहिजे?
आता प्रत्येक शर्यती शौकीन जेवढे पण आहेत बैलगाडा शर्यतीवाले, त्यांनी नक्कीच या मैदानाचा आदर्श ठेवून, मैदानाचा आदर्श ठेवून पुढे त्यांनी त्यांच्या मैदानाची अशी रूपरेखा त्यांनी आखावी, एवढंच त्यांना म्हणण्यात येईल.
नक्कीच दादा, या बैलगाडा क्षेत्राला आज सुवर्ण क्षण आलाय. तुमची सारखी सोन्यासारखी माणसं आम्हाला बघायला भेटतात, तुमच्याशी बोलायला भेटतात, खूप चांगलं वाटतं असे जेव्हा म्हणजे मोठी मोठी माणसांशी भेट होते. आणि आता बघा या मोबाईलच्या दुनियेमध्ये खूप सारी असे नातेवाईक लांब लांब चाललेले. आज बैलगाडा शर्यतीच्या मुळे भाऊ भाऊ काका असे सगळे एकत्र येऊन शर्यती खेळतात, कसं वाटतंय?
तो तर एकदम आनंदाचा दिवस आहे, कारण प्रत्येक घराघरात फूट निर्माण झालेली असते. काही ना काही वादावरनं घराघरात भावाभावांच्यात भांडणं होतात, चुलत्याच्यात भांडणं होतात, पण गावामध्ये मित्रांचे पण भांडणं होतात. पण अशा एखादा बैलजोडी असेल आणि त्या गावात सर्व एकत्र येऊन जर त्याला मदत करतात, सहकार्य करतात, तर तिथे नक्कीच एकोप्याचा संदेश मिळेल आणि असणारच. ते बघून जरा जरा बरं वाटलं म्हणजे.
धन्यवाद दादा, खूप चांगली माहिती दिल्याबद्दल. तर नक्कीच दादा, दादांशी बोललो, खूप चांगला स्वभाव होता त्यांचा. काय बोलता त्यांच्याबद्दल?
त्यांच्याबद्दल बोलू एवढं म्हणजे कमीच आहे. आज म्हणजे आमच्यासाठी खूप म्हणजे चांगली गोष्ट आहे का ते देखील आले. असेच भरपूर जणांचा आम्हाला सपोर्ट आहे.
दादा नक्कीच आज योगी आपल्याला मैदानात बघायला भेटला, पण खूप जणांची इच्छा होती की आपला सप्त हिंदकेसरी भारतला बघायची इच्छा होती या मैदानामध्ये, कारण की एक मानाचं मैदान आणि नक्कीच मोठी मोठे नंदी आले होते, घाटावरनं बोला किंवा काय, तर काय म्हणजे नियोजन का नाही झालं आजच्या मैदानाला?
भारत आज ना आणला कारण की भारत थोडा आजारी आहे अजून. त्या दिवशी आम्ही फेरा टाकला मैदानामध्ये, पण भारत अजून थोडं रिकवर झालेला नाहीये, त्यामुळे आज मैदानात त्याला आणू शकलो नाही. पण पुढच्या मैदानात नक्कीच दिसणार तो.
ओके, नक्कीच दादा, आज आपण बघतोय की भारत म्हणजे बरीचशी लोक अशी सांगत होती की भारत आली मोठ्या मोठ्या गाड्या खेळत नाहीये, बॅकफुटला चालले, नक्की विषय काय आहे?
बैलाला काहीतरी प्रॉब्लेम आहे, थोडा आजारी आहे बैल, त्यामुळे बैल मैदानात आणत नाही आम्ही.
तर नक्कीच म्हणजे आता मागच्या वेळी पण आपण बघितलं भारत केसरीला, तर भारत केसरीला पण एवढं म्हणजे गट तर खुल्ला, त्याच्यानंतर सेमी खुलली, एवढं होऊन सुद्धा दादांनी म्हणजे पलवलं नाही, तर नक्कीच बैलाची काळजी होती म्हणूनच, बरोबर ना?
बैलाच्या पायाला लागलेलं दुखापत होती, बैलाला चालता सुद्धा येत नव्हती, त्यामुळे बैलाला आम्ही पळवलं नाही.
नक्कीच हल्ली पण मधल्या कालामध्ये आपण भारतला बघितलं की निमोनियाचा काहीतरी त्रास होत होता, बरोबर ना दादा?
बैल आता आजारपणातून पूर्णपणे रिकवर झालेला आहे. लवकरच असं काही म्हणजे Comeback करेल की जसा भारत केसरीला जसा म्हणजे तुम्हाला पाहायला दिसलेला आणि जो भारत तुम्ही ओरिजिनल जो बघत होतात आधीपासून, जो ना म्हणजे ज्यांचे नावारूपास नव्हते त्या बैलाने देखील त्या बैलाने नावारूपास आणलंय.
बरोबर.
अशा सेम परत एकदा भारतचा Comeback दिसेल आणि लवकरच भारतचा Comeback दिसेल हे 100%.
तर चला दादा, आपण येऊया परत आणखी आजच्या शर्यतीवर. तर आज आपला पैरा होता
शिरसोडीवाल्यांचा चंदर होता.
ओके, चंदर होता. तर कशी म्हणजे गाडी वगैरे कशी जुलवली तुम्ही?
गाडी आपण एक दिवस आधीच म्हणजे आमच्या जो गावातले सर्व जण आहेत, म्हणजे आमचे शेठ असो, हे सगळ्यांनी आधीच गाडी जोडलेली होती आणि बैल आमचा चारी खांदी पळतो, त्यामुळे आम्हाला कोणत्याही बैलाचा पैराच असू द्या आम्हाला कधी त्रास होत नाही.
हम्म हम्म
फक्त आम्हाला बैलाला साथ देणारा बैल पाहिजे असतो, मग तो बैल कोणताही असू द्या, फक्त बैलाला सुरुवातीपासून जरी साथ दिली तरी पण आमचा बैल वरती जे काय काम करायचं काम करणारच, 100% आमचा बैल काम करणार. फक्त चारी खांदी बैल पळत असल्यामुळे आम्हाला पैराचा असं काही टेन्शन येत नाही.
हम्म
भरपूर सारे पैरे आहेत आजपर्यंत. आकाश शेठ राऊत यांचा सुंदर आहे, नंतर कटेकरांचा बच्चा, नंतर भरपूर असे अनेक पैरे आहेत.
सुंदर बच्चा,
रॉकेट आहे, आमच्या दिनेश शेठ यांचा रॉकेट आहे, नंतर राजा पॉवरवाल्यांचा पॉवर आहे, नंतर
रॉकेट, पॉवर, आकाश त्यांचा अक्षय.
आपला आजचा जो पैरा पळाला तो एक झाला.
तर दादा नक्कीच आज गुलाल झाला. एक मानाच्या मैदानामध्ये गुलाल करायचा प्रत्येकाचं स्वप्न असतं आणि आज नक्कीच आपल्या योगीने आपल्याला गुलाल दिलाय. कसं काय मित्रपरिवारांचा साथ आहे तुम्हाला आणि नेहमीच पडद्याच्या समोर आपण सर्व असतो. आज आपण बघतोय इकडे मालक वगैरे आहेत.
हे योगी बैलाचे मालक आहेत. हे जीवन पंढरी भोईर, जे पंढरी भोईर आहेत हे बैलाचे मालक आहेत. आणि हे शिवांश रोहन कोंडिलकर ज्यांच्या मुलाच्या नावाने गाडी पळते ते रोहन कोंडिलकर आहेत.
ये पुढे पुढे ये, चल पुढे ये ये चल ये.
हे दोन्ही योगी बैलाचे मालक आहेत.
तर नक्कीच दादा, आज आपला नंदी मुंबईमध्ये तर टॉपचे शरीर करतोय, पण जसं भारत आपला घाटावरती पळतो तसं आपल्याला बघायला भेटेल योगी.
लवकरच योगीचं नियोजन देखील झालेलं आहे घाटावरचं. लवकरच बैल आपल्याला घाटावर देखील पळताना दिसेल आणि आम्हाला 100% आम्हाला देखील आतुरता आहे की बैल आमची जी काही म्हणजे घाटावरची देखील स्वप्न आहे ती पुरेपूर पूर्ण करून दाखवेल.
आता काय अपेक्षा असतील आपल्या या नंदीकडनं? कारण का आज बघतोय आपण शेठ झाले, तुम्ही झाले, खूप जास्त मेहनत करता या नंदीच्या मागे.
हा एक म्हणजे आम्ही बैलाकडून कधीच कोणत्या प्रकारची अपेक्षा ठेवली नाही आहे, कारण की किती कालातूर एक महादेवाचा नंदी आहे, त्यामुळे तो त्याचं पळण्याचं काम करतो, बाकी नियोजनाचं काम आपल्याकडे असतं.
नंदी आहे,
आपण ते माणसाने पुरेपूर केलं तरी बस झालं. आपल्याकडून बैलाची कोणतीच अपेक्षा नाही आहे. बैल आपल्याला कुठेही पळो, मुंबईमध्ये पळो नाही तर घाटावरती पळो, आम्हाला बैल पळतो याच्यात आमचं संपूर्ण गावाचं समाधान आहे.
समाधान. तर धन्यवाद दादा, खूप जास्त माहिती दिली आणि नक्कीच आपण असं बोलत राहू. तर खूप सारं कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला आणि नक्कीच आपला हा नंदी असाच गुलाल मिळवत राहील.
धन्यवाद,
Thank you.
धन्यवाद.
तर नक्कीच मित्रांनो, कुलगाव बदलापूर या गावाचं नाव रोशन करतं आज आपला हा योगी. तर नक्कीच त्यांची संपूर्ण सवंगडी समोरच्या साईडला आहेत आणि या सर्वांची मेहनतीमुळे आज योगी आपल्या टॉपमध्ये पळायला भेटतोय आणि नक्कीच या नंदीने खूप जास्त मोठे मोठे पैऱ्यांसोबत मोठे मोठे शर्यती देखील केले आहेत. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला घाटावरती देखील हा नंदी बघायला भेटणार आहे. तसंच दादांनी सांगितल्याप्रमाणे नक्कीच आपल्याला योगी मोठ्या मोठ्या टॉपच्या शर्यती तसेच गटाच्या शर्यतीमध्ये बघायला भेटणार आहे.